Audio video clear? ज्या ज्या मैत्रिणी ऑनलाईन असेल, प्लीज लाईव्ह जॉईन करा. Audio video clear? Hi dear. Hello ma'am, मैं लखनऊ से लक्ष्मी. Hi dear. Audio video clear? ज्या ज्या मैत्रिणी ऑनलाईन असेल, प्लीज लाईव्ह जॉईन करा. साडी अप्रतिम आहे. हाय ताई. मैम, सबसे पहले क्या दिखाएंगे? बताओ, आप जो बोलो वो दिखा दूंगी, सब कुछ है. मेरे साड़ी से स्टार्ट करते हैं, ठीक है. खूप छान दिसतात. Thank you ताई. हाय ताई. मी घातलेली पर्पल कलरची डिझायनर साडी आहे. तिच्या वर्कचं काम बघा, सिक्वेन्सचं काम बघा, बॉर्डर अप्रतिम आहे. जॉर्जेटचा कपडा हेवी आहे आणि नाजूकशी अशी बुट्टी दिलेली आहे. ऑल ओव्हर साडीला बुट्टी दिलेली आहे. आपकी साड़ी बहुत सुंदर लग रही है. Thank you so much dear, thank you so much. Purple colour आहे, डीप पर्पल कलर आहे, मस्त कपडा एकदम मस्त. हाय ताई. बॉर्डर बघा, एकदम छान आहे, एकदम छान. पूर्ण बॉर्डर इतकी सुंदर दिलेली आहे. दोन्ही साईडची बॉर्डर सेम आहे.
वर्कचं काम आहे, सिक्वेन्सचं काम आहे. नाईटलाही सुंदर दिसणार आहे, डेलाही सुंदर दिसणार आहे. नऊशे नव्वद प्राईस बसणार आहे. ऑल ओव्हर जरीची बुट्टी दिलेली आहे, ऑल ओव्हर जरीची बुट्टी दिलेली आहे. हाय ताई, यावर तुमचं गोल्ड सुद्धा सुद्धा सूट होणार आहे आणि डायमंड ज्वेलरीही सूट होणार आहे. मी जेव्हा साड्या दाखवते त्यावेळेस तुम्हाला ज्वेलरीची पण आयडिया देत असते, त्यामुळे तुमचं काम सोपं होईल. हाय ताई, हे बघ, यावर गोल्डही चालणार आहे. शायनिंग खूप जास्त आहे. डायमंड तर अप्रतिम दिसणार आहे, अप्रतिम. नऊशे नव्वद प्राइस बसणार आहे. जॉर्जेटचा कपडा आहे, पर्पल कलरची साडी आहे, ऑल ओव्हर सेम बॉर्डर दिलेली आहे. वर्कचं काम आहे, सिक्वेन्सचं काम आहे आणि सिक्वेन्सला शायनिंग आहे. खूप सुंदर बॉर्डर वाटते आणि तुम्ही नवरात्रमध्येही ही वेअर करू शकता उलटा पदर घेऊन. अशी अति सुंदर साडी नऊशे नव्वद प्राइस बसणार आहे. ज्या कोणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. सिल्क ब्लेंड वारली प्रिंट, हे बघा सिक्वेन्सची बॉर्डर जाणार आहे, बॉर्डर ब्रॉड आहे. एट फिफ्टी प्राइस बसणार आहे. सिल्क ब्लेंडचा कपडा आहे, कपडा अतिशय सॉफ्ट आहे. साडी अतिशय चापून चोपून बसणार आहे. सध्याची ट्रेंड साडी आहे. हे बघा कपडा एकदम सॉफ्ट आहे. हा टोमॅटो रेड कलर आहे, वारली प्रिंट दिलेले आहे. अतिशय सुंदर अशी साडी एट फिफ्टी प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. हे बघा एकदम कपडा स्मूथ आहे, एकदम चापून चोपून बसणार आहे आणि कलर अतिशय सुंदर आहे. बॉर्डर बघा खूप सुंदर दिलेली आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. मी माझ्या साडीचा ब्लाऊजच नाही दाखवला, सर्व एकदम सुंदर असा ब्लाऊज आहे. हे बघा डिझायनर पीस आहे. हा नेक फ्रंट दिलेला आहे. वर्कचं काम बघा. नऊशे नव्वद प्राइस बसणार आहे. मी घातलेल्या साडीचा ब्लाऊज आहे. ही स्लीव्ज दिलेला आहे. स्लीव्जला वर्क बघा किती सुंदर आहे. अतिशय सुंदर वर्क दिलेला आहे. सिक्वेन्स आहे. हे बघा सिक्वेन्समुळे शायनिंग येत आहे. जरी वर्कचं काम आहे. पर्पल कलरचाच ब्लाऊज आहे पण पूर्ण काम केलेलं आहे. अतिशय सुंदर असं वर्क दिलेलं आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. किंग साईज बेडशीट आहे, जयपुरी कॉटन आहे. अतिशय सुंदर अशी बेडशीट, अतिशय सुंदर, अतिशय कपडा एकदम सुंदर आहे. साईज किंग साईज आहे डबल बेडची. हे बघा किंग साईज आहे, खूप मोठी साईज आहे. प्रिंट बघा त्यावर किती सुंदर आहे. जयपुरी म्हटल्यावर विषयच नाही. हे बघा जवळून काम बघा, कलर बघा.
एकदम सुंदर काम केलेलं आहे. बिग साईज आहे, बिग साईज आहे. हे बघा, काम बघा, हातात येणार नाही तुम्हाला व्यवस्थित दाखवण्यासाठी. काम बघा किती सुंदर प्रिंट आहे, अतिशय सुंदर. जयपुरी कॉटन आहे. सहाशे रुपये प्राइस बसणार आहे. मॅम, बेडशीट प्युअर कॉटन आहे का? हो हो, प्युअर कॉटन, प्युअर कॉटन. हे बघा, अतिशय सुंदर अशी प्रिंट आहे. किंग साईज आहे. हे बघा, कलर बघा किती सुंदर आहे. काम बघा किती छान आहे त्यावर. किती सुंदर दिसणार आहे बेडवर टाकल्यावर. दिवाळी वगैरे नवरात्रात खूप गरज पडणार आहे नवीन नवीन बेडशीट. हे बघा, फुल साईज आहे, एकदम फुल साईज. किती मागे गेली तरी पूर्ण दाखवता येत नाही. ज्या कुणाला बघायचे असेल मी स्टेटसला ठेवेल फुल साईजची बेडशीट. हे बघा, डिझाईन बघा, काम बघा. सहाशे रुपये प्राइस बसणार आहे. प्युअर कॉटन आहे. हे बघा, जयपुरी पॅटर्न म्हटल्यावर डिझाईनचा विषयच नाही राहत. कलर कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे. बेडवर टाकल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. अतिशय सुंदर. सहाशे रुपये प्राइस बसणार आहे. किंग साईज आहे. मॅम, माझी साडी आली, खूप ऑसम आहे. Thank you dear. काम बघा किती सुंदर आहे. सहाशे प्राइस बसणार आहे. I am speechless. Thank you so much, thank you so much. Pillow cover बघून घ्या. फुल साईज पिलो कवर आहे. दोन पिलो कवर येणार आहे. हे बघा, डिझाईन बघून घ्या, फुल साईज आहे. दोन्ही साईडला प्रिंट दिलेले आहे. हे बघा, अतिशय सुंदर. सहाशे रुपये प्राइस, पैसा वसूल बेडशीट आहे. हे बघा, बहुत सुंदर है मॅम बेडशीट. Yes dear. हे बघा, कलर कॉम्बिनेशन बघा, काम बघा, खूप सुंदर आहे. फुल साईज आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. Thank you dear. जरी विविंग अतिशय सुंदर, इतका सुंदर कपडा आहे. आर्ट सिल्कचा कपडा आहे. कपड्याला सेल्फ शायनिंग आहे. कपडा इतका सुंदर आणि सॉफ्ट आहे, शायनिंग आहे, सटकणारा कपडा नाही. हे बघा, नवरात्र नवरात्रासाठी ही साड्या अतिशय सुंदर आणि सुंदर दिसणार आहे. तुम्ही एरवीही घालू शकता, या हिशोबाने आपण मागवलेले आहे. कलर कॉम्बिनेशन बघा, पिंक आणि येलोचं कॉम्बिनेशन जाणार आहे. नऊशे नव्वद प्राइस बसणार आहे. समोसा लेस दिलेले आहे, स जरी विविंगचं काम केलेलं आहे. हे बघा, शायनिंग बघा, समोसा लेस बघून घ्या. शायनिंग बघा किती सुंदर आहे. इतका सुंदर शायनिंग आहे, जरी विविंग आहे, सेल्फ डिझाईनमध्ये जाते.
बॅक साईड बघून घ्या, फिनिशिंग बघा, बॅक साईडची फिनिशिंग बघा किती व्यवस्थित आहे. नऊशे नव्वद प्राइस बसणार आहे. वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. खूप सुंदर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन. बॉर्डर बघा, दोन्ही बॉर्डर सेम आहे. कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे. रनिंग बीपी जाणार आहे. कॉन्ट्रास्ट बीपी घातला तरी सुंदर दिसणार आहे. हे बघा, कपडा अतिशय सॉफ्ट आहे, त्यामुळे साडी चापून चोपून बसणार आहे. हे बघा, आपण बघून घ्या, वेअर केल्यानंतर साडी किती सुंदर दिसणार आहे. हे बघा, बॉर्डर बघून घ्या, कलर कॉम्बिनेशन बघा. नऊशे नव्वद प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. आता असे सण आहे ना, त्यासाठी ह्या साड्या अतिशय सुंदर वाटणार आहे आणि सर्वात महत्त्वाचे कमी प्राइसमध्ये. मैम और भी बेडशीट दिखाइए कि बस अभी स्टॉक में नहीं है, चार दिन या पाँच दिन लग जाएंगे और स्टॉक आने में. प्री बुकिंग बहुत ज़्यादा है मेरा बेडशीट का, प्री बुकिंग बहुत ज़्यादा. हे हे बघा, कलर कॉम्बिनेशन बघा, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. नवरात्रासाठी बघा, विचार करा किती सुंदर वाटणार आहे. बांदेज पॅटर्न मध्ये जाणार आहे, जरी विविंग मध्ये गेलेला आहे. कॉम्बिनेशन बघा, सर्वात महत्वाचं कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे, कसलं भारी वाटणार आहे. एकदम फ्रेश कॉम्बिनेशन आहे, शायनिंग आहे, बांदेज पॅटर्न आहे, नवरात्रामध्ये खूप चालतं. हे बघा कसले भारी वाटणार आहे वेअर केलं. आणि सर्वात महत्वाचे, ह्या साड्या एकदम चापून चोपून बसतात, एकदम चापून चोपून. हे बघा डिझाईन बघा, कलर कॉम्बिनेशन बघा आणि कपड्याला शायनिंग बघा. जो स्क्रीनवर दिसतो त्यापेक्षा जास्त हातात आल्यावर तुम्हाला समजणार आहे. Always with Naveen collection. Thank you so much, thank you. हे बघा कॉम्बिनेशन बघा, जबरदस्त आहे, अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन. स्कर्ट बॉर्डर बघून घ्या, वेअर केल्यानंतर अतिशय सुंदर दिसणार आहे. कॉम्बिनेशन बघा, नऊशे नव्वद प्राइस बसणार आहे. अतिशय सुंदर असा कपडा आहे, साडी एकदम चापून चोपून बसणार आहे. हे बघा रनिंग बीपी जाणार आहे.
रनिंग बीपी जातोय. तुम्ही कॉन्ट्रास्ट घातला तरी सुंदर दिसणार आहे. हे कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे. साडीला शायनिंग आहे. जो येलो कलर आहे तो अतिशय फ्रेश आहे, अतिशय फ्रेश आहे कलर. कॉम्बिनेशन बघा. नऊशे नव्वद प्राइस बसणार आहे. कपडा अतिशय सुंदर आहे. हा जाणार पल्लू, हा जाणार पल्लू. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. हे बघा, वेअर केल्यानंतर किती सुंदर कॉम्बिनेशन दिसणार आहे. हे बघा, अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन. साडी चापून चोपून बसणार आहे. हे बघा, पटकन सेट होणार, अगदी कमी वेळेत सेट होणाऱ्या साड्या आणि दिसायला अतिशय सुंदर. बांदेज पॅटर्नमध्ये लेहंगा, कोटा डोरिया. हे बघा, अतिशय सुंदर. नाईस. हे बघा, फ्रिल बघा, चार मीटरचं फ्रिल जाणार आहे. कोटा डोरिया आहे. स्कर्ट बघा, स्टिच केलेला स्कर्ट आहे. फ्रिल बघून घ्या किती सुंदर आहे. मला बॅक साईड किती यावं लागलं बघा फ्रिल दाखवण्यासाठी, किती बॅक साईड यावं लागलं. जवळ डिझाईन बघा, काम बघा, कोटा दोरिया आहे. हे बघा, समोसा लेस दिलेले आहे, कोटा पट्टी दिलेली आहे. हे बघा, अतिशय सुंदर. स्कर्टला फ्रिल बघा, चार मीटरचं फ्रिल जाणार आहे. चार मीटर झीप दिलेली आहे, नॉट दिलेले आहे. स्कर्ट पूर्ण रेडी आहे. ब्लाऊज तुम्हाला शिवावं लागणार आहे. हा मरून रेड कलर आहे. हे बघा, मरून रेड आहे, अस्तर दिलेला आहे. अतिशय सुंदर असा पॅटर्न दिलेला आहे. हे बघा, अस्तर दिलेला आहे. किती सुंदर फिनिशिंग मध्ये जाणार आहे आणि एकदम असा कडक प्रॉपर बसणार आहे. हे बघा, एकदम प्रॉपर बसणार आहे, त्यामुळे असं फ्रिल दिसणार आहे, सुंदर, अंगाला चिपकणार नाही, त्यामुळे अतिशय सुंदर असं फिनिशिंग येणार आहे. काय होणार, ब्लाऊज शिवलेला असणार तो एकदम फिटिंगमध्ये असणार. स्कर्ट असा फ्रिल आलेला आहे असणार आहे. कपडा असा आहे ना, एकदम फ्रिल आलेला आहे, एकदम फ्लोर टच आहे. हे बघा, फ्लोर टच आहे, झीप दिलेली आहे, नॉट दिलेली आहे. अतिशय सुंदर. आठशे सत्तर प्राइस बसणार आहे, बांधेजमध्ये जाणार आहे. हे बघा, अस्तर दिलेलं आहे. याच्याही खूप ऑर्डर आहे. मी जस्ट स्टेटसला ठेवलं होतं, खूप ऑर्डर आहे. बघण्याच्या आधी खूप स्टॉक गेलेला आहे आपला.
मॅम, बेडशीट दोन घेतला तर प्लीज डिस्काउंट द्या. परवडत नाही ना, मी खूप रिझनेबल देते. ॲक्च्युली मी खूप रिझनेबल प्राईज असते आपली. Nice collection, thank you so much. हे दोन दोन बेडशीटच्या आज खूप माझी बुकिंग झालेली आहे, खूप बुकिंग आहे. कालपासून इतकं बेडशीटचं बुकिंग चाललंय ना. हे बघा, अतिशय सुंदर फ्रिल आहे. चार मीटरचा घेरा जाणार आहे, चार मीटरचा घेरा. झीप दिलेले आहे, नॉट दिलेले आहे. स्कर्ट फक्त वेअर करायचा आहे. Beautiful collection ma'am, thank you so much, thank you. हा बीपी जाणार आहे. अतिशय सॉफ्ट असा कपडा आहे. हा बीपी हवा तसा तुम्ही टच स्टिच करू शकता. हे बघा, फि ब्लाऊज काय फिटिंगमध्ये असणार आणि स्कर्ट फ्रेल असणार. खूप सुंदर दिसणार आहे, खूप सुंदर दिसणार आहे. लेस दिलेली आहे. हे बघा, बीपीला लेस दिलेली आहे. आणि दुपट्टा बघा, समोसा लेस दिलेले आहे. बांदेजमध्ये दुपट्टा जाणार आहे. स्कर्टचा जो कपडा आहे कोटा दोरिया, तोच ओढणीचा कपडा जाणार आहे. हे बघा, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर वाटणार आहे. आठशे सत्तर प्राइस बसणार आहे. ज्या कोणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. Nice to meet you ma'am, thank you dear, thank you, same here. हे बघा, चिंतामणी कलरला हॉट पिंकचं कॉम्बिनेशन जाणार आहे. जरी विविंग आहे, बनारसी सिल्क आहे. हे बघा कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे. कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त आहे. हे बघा, जरी विविंगचं काम जाणार आहे. अतिशय सुंदर बनारसी सिल्क आहे. साडी अतिशय चाकून चोपून बसणार आहे. हा जाणार पल्लू. साडीचा कलर बघा केवढा सुंदर आहे. जरी विविंग मध्ये जाणार आहे. बॅक साईड फिनिशिंग बघून घ्या. ही बॅक साईड आहे, फिनिशिंग बघून घ्या. नाईटी दाखवा ना मग. आता सध्या घेऊन नाही बसली आहे. हे बघा, ऑल ओव्हर साडीला बुट्टी दिलेली आहे. कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे. बॉर्डर बघून घ्या, स्कर्ट बॉर्डर बघून घ्या, डबलची बॉर्डर जाणार आहे. कलर बघा किती सुंदर आहे. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. पर्पल कलरची साडी आहे मी वेअर केलेली, पर्पल. हे बघा, पर्पल कलरमध्ये जाणार आहे.
बॉलिवूड स्टाईल आहे आणि पूर्ण बीपी वर्क केलेला आहे. पूर्ण बीपीवर वर्क केलेला आहे. नऊशे नऊशे नव्वद प्राईस बसणार आहे मी घातलेल्या साडीची. ह्या साडीची प्राईस नऊशे रुपये बसणार आहे. चिंतामणीला हॉट पिंकचं कॉम्बिनेशन जाणार आहे. बनारसी सिल्क आहे, बॉर्डर डबलची जाणार आहे. हा नेस्ता पल्लू इतका जाणार आहे. हे बघा, हा नेस्ता पल्लू इतका जाणार आहे आणि हा सुंदरसा असा ब्लाऊज दिलेला आहे. हे बघा, बीपी जवळून बघून घ्या. त्याच्यावर अगदी छोटी छोटी नाजूकशी बूट दिलेली आहे. हा नेस्ता पल्लू जाणार आहे इतका. हे बघा, नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. साडीला शायनिंग आहे. मला व्हॉट्सअपला हाय करा ताई तुम्ही. हे बघा, हा पल्लू जाणार आहे. वेअर केल्यानंतर अतिशय सुंदर दिसणार आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. बॉर्डर डबलची जाणार आहे. कॉम्बिनेशन बघा, शायनिंग बघा आणि कॉम्बिनेशन बघा किती सुंदर वाटते. हे जरी विविंगचं काम बघा, जवळून पल्लूची डिझाईन बघून घ्या, कलर कॉम्बिनेशन बघा. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. कॉटन लिनन फ्लावर प्रिंट पिस्ता ग्रीन कलर जाणार आहे. हे बघा, मल्टी कलर दिलेला आहे फ्लावरला, पण बेसला पिस्ता ग्रीन कलर आहे. अतिशय सुंदर कॉटन लिनन आहे, फ्लावर प्रिंट आहे. सॅटिनची बॉर्डर जाणार आहे. तुम्ही व्हॉट्सअप करा ना मला. हे बघा, कॉटन लिनन बॉर्डरला सॅटिंग जाणार आहे, सॅटिंगची बॉर्डर जाणार आहे. हा जाणार पल्लू, ऑल ओव्हर फ्लावर प्रिंट आहे. हे बघा, अतिशय सुंदर कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे. लाईट कलर कॉटन लिनन आहे. सहाशे वीस प्राइस बसणार आहे. मॅम बेडशीट तुमच्या सांगण्यावरून करू का? धुतल्यावर कमी नाही होणार? नाही नाही, आरामात करा, आरामात करा. मा मी त्याच यूज करते. मला बेडशीटमध्ये फार इंटरेस्ट आहे. वेगवेगळ्या डिझाईनच्या बेडशीट मला फार आवडतात. हे बघा, फ्लावर प्रिंट आहे, कॉटन लिनन आहे, सॅटिनची बॉर्डर जाणार आहे, सॅटिनची बॉर्डर जाणार आहे. सहाशे वीस प्राइस बसणार आहे. अतिशय सुंदर कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू जात आहे, रनिंग बीपी जाणार आहे. हे बघा, ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. हे बघा, मोरपंखी कलरला कॉपर जरीचं काम केलेलं आहे. कॉटन सिल्कचा कपडा जाणार आहे. साडी अतिशय चापून चोपून बसणार आहे. जेवढी छोटी घडी येते त्याचा अर्थ जेवढे सुंदर फि सीट व्यवस्थित सेट होणार आहे, एकदम व्यवस्थित सेट होणार आहे. मोरपंखी कलर आहे, सहाशे रुपये प्राइस आहे. माझ्या भाऊजींनी टाकलं हे बाबा. हे बघा, सहाशे रुपये प्राइस बसणार आहे. ज्या कोणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. आर्ट सिल्क ब्लूला रेडचं कॉम्बिनेशन, रेड नाही बोलता येणार याला, हॉट पिंकच कलर आहे पण रेडिश आहे. जरी विविंगचं काम केलेलं आहे. स्क्रीनशॉट देताना जरा व्यवस्थित द्या. आधीच्या साडीचा आणि ह्या साडीचा ऑलमोस्ट कलर सेम आहे. याची डिझाईन वेगळी जाणार आहे. जरी विविंगचं काम केलेलं आहे. स्क्रीनशॉट देताना जरा व्यवस्थित द्या प्लीज, डिझाईन समजेल असा द्या. हे बघा, शायनिंग बघा, पल्लू बघून घ्या. हे बघा, आर्ट सिल्कचा कपडा जाणार आहे. बॉर्डरची डिझाईन बघा कशी फ्लावरमध्ये दिलेली आहे. हे बघा, सेल्फ डिझाईन मध्ये जाणार आहे, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे. हे बघा, स्कर्ट एरियामध्येही तशीच बॉर्डर दिलेली आहे. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे, साडी चापून चोपून बसणार आहे. हे बघा, डिझाईन केलेले आहे, जरी विविंगचं काम आहे. हे बघा, हा नेसता पल्लू जाणार आहे. कॉन्ट्रास्टमध्ये बीपी जाणार आहे. जरी विविंगचं काम केलेलं आहे, नाजूकशी बुट्टी दिलेली आहे. बीपी बघा इतका मोठा आहे. हे बघा, हा बीपी जाणार आहे, बॉर्डर आहे. हा नेसता पल्लू इतका जाणार आहे. हे बघा, नेसता पल्लू, बॉर्डर बघा, काम बघा, डिझाईन बघून घ्या.
Thank you ताई. हे बघा, कॉम्बिनेशन बघा. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. आर्ट सिल्कचा कपडा जातो. हे बघा, कॉन्ट्रास्टमध्ये बीपी वेअर केल्यानंतर कसली जबरदस्त दिसणार आहे. कॉम्बिनेशन बघा, सुंदर आहे. बॉर्डर इतर साडीपेक्षा नॉर वेगळी आहे. भन्नाट price. Dola silk all over बुटी दिलेली आहे. बेसला बघा शायनिंग आहे. कपडा अतिशय चापून चोपून बसणार आहे. एकदम सुंदर. ज्या डेली वेअर करतात, ऑफिशियलसाठी आहे ही. अतिशय सुंदर रेड कलर जाणार आहे. अतिशय फ्रेश रेड कलर आहे. या बेसला स्वतःची शायनिंग आहे. डोला सिल्क आहे, त्यामुळे चापून चोपून बसणार आहे. पाचशे रुपये प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. हे बघा, जेवढी साडीची घडी छोटी होते तेवढी साडी चापून चोपून बसते. अतिशय सॉफ्ट असा कपडा डेली वेअरसाठी अतिशय सुंदर आहे. डोला सिल्क आहे, रेड कलरमध्ये जाणार आहे. पाचशे रुपये प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. रेड व्हाईटचं कॉम्बिनेशन जात आहे. इक्कत सिल्क व्हाईट रेडचं कॉम्बिनेशन. साडी अतिशय चापून चोपून बसते. इकत सिल्क म्हटल्यावर रिचनेस तर असणारच, प्रश्नच नाही. वेअर केल्यानंतर अगदी सुंदर डिसेंट लुक वाटणार आहे. याच्या डबल ट्रिपलची बॉर्डर जाणार आहे. हा पल्लू जाणार आहे. नाजूकशी असे टसल्स दिलेले आहे. हे बघा, कॉम्बिनेशन बघा. वेअर केल्यानंतर साडी एकदम चापून चोपून बसते. बॉर्डर बघा केवढी सुंदर आहे. बॉर्डरला टेम्पल डिझाईन मध्ये जाणार आहे. इकत सिल्क आहे, नावातच सर्व काही आहे. नऊशे नव्वद प्राइस बसणार आहे. वेअर केल्यानंतर या साड्या चापून चोपून बसतात आणि खूप रिचनेस येणार आहे. हे बघा, वेअर केल्यानंतर साडी चापून चोपून तर बसते आणि सर्वात मेन म्हणजे इरिटेट वगैरे होत नाही, कारण कपडा एवढा कम्फर्टेबल असतो. हे बघा, कपडा एकदम कम्फर्टेबल असतो. तुम्ही कितीही वेळ तुम्ही साडी कॅरी करू शकता. व्हाईट रेडचं कॉम्बिनेशन जात आहे. बॉर्डरला टेम्पल डिझाईन दिलेली आहे. कॉन्ट्रास्ट बीपी जाणार आहे. वेअर केल्यानंतर खतरनाक दिसते. हे बघा, अतिशय सुंदर असा सॉफ्ट असा कपडा. ऑल ओव्हर फ्री शिपिंग आहे आपल्याकडे. हे बघा तसंच, आणि हा जाणार पल्लू.
टिश्यू सिल्कमध्ये झिगझॅगमध्ये डेली वेअरची साडी, चारशे पन्नास प्राईज आहे. हो हो व्हाईट साडी अतिशय सुंदर. सी ओ डी नाही अवेलेबल मॅम. हे बघा, डेली वेअरसाठी टिश्यू सिल्क झिगझॅगमध्ये डिझाईन, पर्पल कलर, चारशे पन्नास प्राईस, फ्री शिपिंग. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. हे बघा, साडी अतिशय चापून चोपून बसते आणि कलर अतिशय सुंदर आहे. हे बघा, झिगझॅगमध्ये डिझाईन जाणार आहे. चारशे पन्नास प्राईस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. मी घातलेली बॉलिवूड स्टाईल पर्पल कलरची साडी, बॉर्डर बघून घ्या, अतिशय सुंदर बॉर्डर आहे. दोन्ही साईड डबलची बॉर्डर, दोन्ही साईडला सिक्वेन्स दिलेले आहे, जरीचं काम केलेलं आहे. नऊशे नव्वद प्राईस बसणार आहे. बीपी फुल वर्क केलेला आहे. जॉर्जेटचा कपडा जाणार आहे आणि कलर तर जबरदस्त आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. आजचा लाईव्ह आपण येथेच थांबूया. भेटूया लवकरच नेक्स्ट लाईव्हमध्ये. Bye, take care.